नमस्कार सर्वांना, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ माझ्या गार्डनर फ्रेंडसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझं जे इंडोर प्लांटचं कलेक्शन आहे ते शेअर करणार आहे. कलेक्शन म्हणजे खूप सारे नाही आहेत, मोजकेच आहेत, पण खूप सुंदर सुंदर इनडोअर प्लांट्स माझ्याकडे आहेत. गार्डनिंग करायला सर्वांनाच आवडतं, पण वेळ नसतो, जागा अपुरी असते, त्यामुळे बरेच जण गार्डनिंग करू शकत नाही. तर त्यांच्यासाठी इनडोअर प्लांट्स हे बेस्ट ऑप्शन असतं, कारण इनडोअर प्लांट्स हे कमी जागेतही खूप छान प्रकारे ग्रो होतात, खूप कलरफुल असतात, एअर प्युरिफायर असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी स्वस्तातलं असं ऑल सीझन डेकोरेटिव्ह आयटम्स म्हणून आपण इंडोअर प्लांटचा वापर नक्कीच करू शकतो. इंडोअर प्लांट्स हे आपल्या घरामध्ये छान कलर्स ॲड करतात, अगदी लो मेंटेनन्स, अगदी केअरफ्री असतात. त्यांना पाणीही खूप जास्त लागत नाही, सनलाईटही त्यांना भरपूर नको असतो. अगदी कमी सनलाईटमध्येही ते खूप छान सर्व्हाइव्ह करतात. आणि त्यामुळे तुमच्याकडे जागा कमी असेल, तुमच्याकडे भरपूर वेळ नसेल तर तुम्ही इंडोअर प्लांट्स नक्कीच ट्राय करू शकता. Indoor plant enhance beauty of our home, सोबतच अगदी फ्रेश असा ओरा, पॉझिटिव्ह ओरा आपल्या घरामध्ये ते ॲड करत असतात. आणि आता जुलै महिना स्टार्ट झालेला आहे. जूनमध्ये कसं थोडंफार ऊन असतं किंवा वातावरण तापलेलं असतं, त्यामुळे आपण प्लांट्स तितकेसे लावू शकत नाही. लावू शकतो पण कसं हीटमुळे ते खराब होऊ शकतात. आणि आता जुलै महिना चालू आहे, तुम्हाला कोणालाही जर प्लांट्स लावायचे असतील ना तर त्यासाठी हा अगदी परफेक्ट महिना आहे, कारण जूनमध्ये तरी थोडंफार वातावरण गरम असतं, पण आता मस्त खूप सारा पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे हे जे वातावरण आहे हे या प्लांटसाठी खूप जास्त लाभदायक आहे. या महिन्यामध्ये तुम्ही छोट्यात छोटी कटिंग जरी लावली ना तरीही तिचे ग्रो व्हायचे चान्सेस असतात. आणि प्लांट्स पण तुम्ही या महिन्यात नर्सरीमधनं विकत घेऊन लावू शकता. आत्ता तुम्ही नर्सरीमध्ये जाल ना, नर्सरी एकदम गच्च भरलेल्या दिसतील तुम्हाला खूप सुंदर सुंदर प्लांट्सनी. तर आपण जेव्हा नर्सरीत जातो आपल्याला खूप सारे प्लांट्स दिसतात आणि आपण कन्फ्यूज होतो कोणतं घ्यायचं आणि कोणतं नाही का, आणि आपण कोणतंही घेऊन येतो. पण काय होतं, काही काही प्लांट्स दिसायला खूप सुंदर असतात पण ते आपल्या गॅलरीमध्ये किंवा बाल्कनीमध्ये सर्वाईव्ह होतीलच असं नाही. त्यामुळे मी असे आज तुमच्यासोबत 12 प्लांट्स शेअर करत आहे. ते अगदी इझी टू ग्रो आहेत, लो मेंटेनन्स आहेत, फ्री केअर आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परमनंट आहेत.
कारण काही प्लांटचं कसं ते सीझनल असतात. आता पूर्ण नर्सरीज भरलेले आहेत, पण ते त्यातले अर्धे जास्त प्लांट्स हे सीझनल असतात आणि सीझन संपला त्या प्लांटचा की ते प्लांट जातात, पुन्हा आपले पॉट जे आहे जे रिकामे होतात आणि तसं मला आवडत नाही. त्यामुळे माझ्या बाल्कनीमध्ये सर्व जे प्लांट्स आहेत ना ते मी परमनंट प्लांट्स लावलेले आहेत. तर सर्वात आधी बघा, 2-3 दिवसापूर्वी मी काही कटिंग्स आणल्या होत्या झाडांचं, त्याचा अपडेट तुम्हाला देते. त्या कटिंग्स दिवसभर माझ्या पर्समध्ये तशाच पडून होत्या आणि संध्याकाळी मी त्यांना पाण्यात टाकलं तेव्हा त्यांच्या पानांनी माना टाकल्या होत्या, त्यामुळे मलाही थोडंसं धाकधूक होतीच. पण आता बघा 2 दिवस झालेले आहेत पानामध्ये आणि त्या झाडांनी बघा त्यांच्या जे पानांनी माना टाकल्या होत्या ना त्या पुन्हा छान झालेत, फ्रेश झालेत. हे सॉन्ग ऑफ इंडिया आहे बघा, याची पानं पुन्हा फ्रेश झालीत. आणि हे एक क्रोटॉन आहे जाडा पानाचं, ते पण बघा ते पानं पण छान झालीत. आणि फक्त हे जे बारीक पानांचं क्रोटॉन आहे ना याची पानांनी अजून माना वर केलेल्या नाही आहेत. सो बघू आता, होप सो माझ्या तिन्ही कटिंग जगाव्यात, कारण हे तिन्ही प्लांट्स मला खूप जास्त आवडतात. आणि नर्सरीत घ्यायला गेलं ना या प्लांटची किंमत 250-250 तरी असते कमीत कमी, त्यापेक्षा जास्तही असते.
तर हे बघा, हे आहे स्नेक प्लांट आणि या प्लांटच्या रिक्वायरमेंट खरंच खूप कमी आहे. अतिशय कमी उन्हामध्ये, अतिशय कमी पाण्यामध्ये हे खूप छान सर्वाईव्ह करतं. आणि या प्लांटची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 24 तासही ऑक्सिजन रिलीज करतं. त्यामुळे हे प्लांट आपल्या घरात असायलाच पाहिजे. तुम्ही याला बेडरूममध्ये सुद्धा ॲड करू शकता, माझ्या बेडरूममध्ये सुद्धा आहेत. आणि स्नेक प्लांटमध्ये माझ्याकडे हे 2 कलर्स आहेत, हा एक डार्क ग्रीन आहे आणि हा थोडासा यामध्ये येलो शेडिंग आहे. दोन्हीही व्हरायटी खरंच खूप सुंदर दिसतात. आणि यामध्ये एक ड्राफ्ट व्हरायटी सुद्धा असते सकुलंटमध्ये, तर ही बघा इथे आहे. ही सुद्धा व्हरायटी जी आहे ही सुद्धा 24 तास ऑक्सिजन रिलीज करते आणि सोबत दिसायला बघा किती सुंदर दिसतं हे. तुम्हाला एखादा एरिया कव्हर करायचा असेल तर हे प्लांट तुम्ही तिथे लावू शकता. आणि या प्लांटच्या रिक्वायरमेंट्स खरंच खूप कमी आहेत. तुम्ही याला 8 दिवसातून जरी पाणी दिलं ना तरीही चालेल. याला सूर्यप्रकाश मिळो न मिळो हे प्लांट मस्त ग्रो होतं फक्त. आणि बघा त्याच्याच बाजूला माझं one of the most favourite plant आहे, ते म्हणजे ॲग्लोनिमा. हे प्लांटमध्ये बघा तुम्हाला इतक्या साऱ्या व्हरायटीज, इतके सारे कलर दिसतील आणि एकाच प्लांटमध्ये बघा इतकं सारं व्हेरिएशन आहे. छान ग्रीन, रेड आणि येलो कलरमध्ये याचे लीव्ज आहेत आणि खूप सुंदर प्लांट आहे हे. आणि या प्लांटला बघा असे फुलं सुद्धा येतात आणि या फुलांमध्ये बिया असतात. तर हे मी प्लांट विकत आणलं होतं 250 रुपयाला आणि एका प्लांटपासनं बघा यामध्ये किती सारे प्लांट झाले, जवळपास 5 प्लांट झाले एका प्लांट्सचे.
आणि हे प्लांट खरंच तुमच्या घरामध्ये खूप सारे कलर ॲड करेल. यामध्ये भरपूर व्हरायटीज आहेत आणि याला ना एकदम लाईट, जो सनलाईट असतो तो अगदी ओझरताच लागतो. एकदम जास्त उन्हामध्ये हे प्लांट सर्व्हाइव्ह नाही करत. आणि बघा याचे कलर्स पण किती छान आहेत. तुम्ही हे घरातही ठेवू शकता, गॅलरीमध्येही ठेवू शकता. आणि या प्लांटला जेव्हा माती सुकेल ना तेव्हाच पाणी घालायचं असतं, जास्त पाणी या प्लांटला आवडत नाही. तर हे आहे ॲग्लोनिमा, यामध्ये भरपूर कलर आहे, हे तुम्ही नक्कीच तुमच्या गॅलरीमध्ये ॲड करू शकता. आणि हे बघा, त्यानंतर हे आहे फर्न, खूप सुंदर प्लांट आहे हे पण. याच्या लीव्ज बघा किती सुंदर आहेत. आणि या प्लांटला सुद्धा म्हणजे हे प्लांट उन्हातही चालून जातं आणि त्याला कमी ऊन जरी मिळालं ना तरी सुद्धा ते चांगलं सर्व्हाइव्ह करतं. कारण माझ्या गॅलरीत आधीच सांगितलं मी ऊन कमी येतं तरी हे छानपैकी असं ग्रो झालेलं आहे.
या प्लांटला तुम्ही जसं प्लांटर द्याल ना तसं हे वाढतं. छोटं प्लांटर असेल तर छोटं राहतं आणि जितकं मोठं द्याल ना तितकं मोठं हे प्लांट होतं, तितकं बुशी होतं. खूप सुंदर प्लांट आहे हे पण.
आणि हे बघा, हे आहे डमकेन प्लांट आणि तुम्ही बघू शकता किती मस्त याची ग्रोथ झालेली आहे. या प्लांटच्या सुद्धा रिक्वायरमेंट फार कमी असतात, अतिशय कमी उन्हामध्ये हे छान चालतं आणि खूप छान ऑक्सिजनही रिलीज करतं. आणि हे प्लांट सुद्धा अगदी छोट्या कटिंगने सुद्धा ग्रो होतं आणि खूप सुंदर दिसतात. याच्या पानामध्ये बघा किती सुंदर व्हेरिएशन आहे आणि या प्लांटच्या रिक्वायरमेंट पण खरंच खूप कमी आहेत आणि इझी टू ग्रो प्लांट आहे. तुम्ही छोट्याशा कटिंगने सुद्धा मस्त असं प्लांट ग्रो करू शकता. आणि त्यानंतर बघा, हे आहे ड्रेसिनाचं प्लांट. या प्लांटमध्ये सुद्धा खूप सुंदर व्हेरिएशन असतं, खूप सुंदर दिसतात त्याचे लीव्ज पण. तर बघा, इथनं मी हे प्लांट कट केलं होतं कारण ते खूप मोठं झालं होतं आणि पानं खराब झाली होती. तर या एका महिन्यातच बघा याला किती छान असं ग्रोथ आलेली आहे, पुन्हा नवीन पालवी फुटलेली आहे. सोबतच साईडला सुद्धा एक नवीन प्लांट आलेला आहे. आणि ड्रेसिनाच्या माझ्याकडे दोन व्हरायटीज आहे. ॲक्च्युली दिसायला वगैरे सर्व सेम आहे, फक्त कलर थोडा चेंज आहे. हे जे प्लांट आहे याचे जे पानं आहेत ते डार्क रेड होतात. आणि आणखी एक प्लांट आहे माझ्याकडे बघा हे इथे, तर याचे पानं पिंक होतात. आणि याला याआधी सुद्धा असं एक साईडला प्लांट आलं होतं, तर ते मी इथे यामध्ये ग्रो केलेलं आहे बघा. आणि हे प्लांट सुद्धा कमी उन्हामध्ये मस्त ग्रो होतं. फक्त काय तर याच्या पानांमधलं जे व्हेरिएशन असतं, जो कलर असतो तो एवढा उठून येत नाही जर कमी ऊन असेल तर. आणि थोडं ऊन याला मिळालं सकाळचं तर पानं खूप सुंदर कलर घेतात, अगदी डार्क कत्था कलर होतो या पानांचा. आणि हे सुद्धा प्लांट इझी टू ग्रो आहे बघा. एक छोटंसं प्लांट आणलं होतं मी, त्याच्यापासून हे साईडला प्लांट आलं आणि याचे भरपूर कटिंग सुद्धा मी इतरांना दिलेले आहेत. एकदा हे प्लांट आणलं की आपल्या गॅलरीतून जात नाही. जरी मेन प्लांट जरी गेलं ना तरी त्याचे हे जे बेबीज असतात, जे साईडला आलेले प्लांट्स असतात ते खूप छान ग्रो होतात.
आणि त्यानंतर बघा हे सुंदर प्लांट, याचं नाव आहे कॅलॅडियम. हे प्लांटसुद्धा तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. हे प्लांट एकदा घेतलं की हे आपल्या गॅलरीतून अजिबात जात नाही. या प्लांटमध्ये सुद्धा एक दोन कलर येतात. जसं या प्लांटमध्ये बघा लीव्जमध्ये ज्या रेड शिरा आहेत ना, तर काही याच्यात पिंक येतात. अगदी पिंक दिसतं ते झाड आणि खूप सुंदर दिसतं. आणि हे झाड कटिंगनं नाही वाढवता येत, तर याचे बल्ब असतात आतमध्ये, तर ते बल्बसहितच आपण ते लावू शकतो, नाहीतर याच्या कटिंग वगैरे काही लागत नाहीत. याला थोडं जास्त पाणी द्यावं लागतं. जसे अदर इनडोअर प्लांट्स आहेत त्यांना 8 दिवसातून दिलं तरी चालतं, पण कॅलॅडियमचं तसं नसतं. कॅलॅडियमला 2 दिवसातून तरी पाणी द्यावंच लागतं, नाहीतर लगेच त्याची पानं माना टाकतात. आणि एकदा पानांनी मानं टाकल्यानं तर तुम्ही कितीही पाणी दिलं ना तरी ते पान जातंच, म्हणजे झाड जात नाही पण ते पान मग खराब होऊन जातं. सो हे प्लांटसुद्धा खूप सुंदर आहे आणि 3 वर्षापासून माझ्यासोबत आहे आणि याला काहीही झालं नाही. आणि तुम्ही याचे लीव्स बघू शकता, खूप सुंदर दिसतं हे प्लांट. आणि त्यानंतर बघा हे आहे फिलोडेंड्रॉन. तर हे प्लांट पण खूप इझी टू ग्रो आहे. अगदी बघा याची एवढी जरी कटिंग तुम्ही घेतली ना तरी खूप इझिली लागतं. आणि जसं आपलं सिंगोनियम प्लांट असतं ना त्याप्रमाणेच याची केअर घ्यायची असते. अतिशय कमी पाणी लागतं याला, अतिशय कमी ऊन लागतं. उलट जास्त उन्हात जर ठेवलं तर याची पानं जळून येतात. आणि हे प्लांट खूप सुंदर आहे. बघा याच्या पानामध्ये किती जास्त शाईन आहे. माझं one of the most favourite plant आहे हे पण. आणि बिलकुल मेहनत मागत नाही हे, बिलकुल अतिशय कमी रिक्वायरमेंट्स असतात या प्लांट्सच्या. आणि हे सुद्धा मी कटिंगनेच वाढवलेलं आहे.
आणि आता हे बघा, हे प्लांट अगदी स्पायडर प्लांटसारखं दिसतं, पण हे स्पायडर प्लांट नाही आहे. याचं नाव आहे पेंडॅनस प्लांट. आणि या दोघांमध्ये हाच डिफरन्स आहे फक्त की याला पप्स येत नाहीत स्पायडरसारखे. आणि हे सुद्धा खूप इझी टू ग्रो प्लांट आहे. अगदी छोट्या पॉटमध्ये सुद्धा खूप मोठं होतं. आणि याचे लीव्स पण खरंच खूप सुंदर असतात आणि खूप स्टर्डी प्लांट आहे, परमनंट आहे. वर्षानुवर्ष या प्लांटला काहीही होत नाही. आणि पॉटनुसार याची सुद्धा वाढ होते. मी याला छोटं पॉट दिलेलं आहे, त्यामुळे तरी सुद्धा बघा खूप बरंच याची वाढ झालेली आहे. आणि या प्लांटची कटिंग हवी असेल तर हे प्लांट डिवाइडच करावं लागतं, कारण याला पप्स वगैरे काही येत नाहीत.
त्यानंतर बघा हे आहे कोलियसचं प्लांट. आणि या प्लांटमध्ये तुम्हाला भरपूर कलर मिळतील. आणि तुम्हाला जर हे प्लांट मिळालं ना तर नक्की घ्या. एवढीशी कटिंग जरी मिळाली ना त्यानं सुद्धा हे प्लांट इझिली जगतं. फक्त कटिंग आणून आपण पॉटमध्ये अशी टोचून जरी दिली ना तरी त्याकडे पाहायची गरजच नाही, ते आरामात जगतं. 2-3 दिवसापूर्वीच मी ह्या कटिंग्स आणलेल्या होत्या आणि बघा किती छान ग्रो झालेले आहेत. यामध्ये सुद्धा भरपूर कलर मिळतात, भरपूर व्हरायटीज मिळतात. आणि हे प्लांट जर आपल्या गॅलरीमध्ये किंवा आपल्या गार्डनमध्ये असेल ना तर आपल्या गार्डनमध्ये फुलं असोत की नसोत काहीही फरक पडत नाही, कारण इतकं कलरफुल प्लांट आहे हे आणि खूप जास्त इझी टू ग्रो आहे, अगदी लो मेंटेनन्स आहे. त्यामुळे हे प्लांटसुद्धा तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये नक्की ॲड करू शकता. तर माझ्याकडे या प्लांटच्या ॲक्च्युली 3 व्हरायटी आहेत, सॉरी 3 कलर आहेत. तर हे बघा, हे डार्क रेडमध्ये आहे आणि त्यानंतर हे एक कलर आहे पिंकमध्ये. पूर्ण पानं हे पिंक होतात. जर हे उन्हात प्लांट असलं ना तर याचे जे लीव्ज आहेत ते पूर्ण पिंक होतात, पण गॅलरीमध्ये तेवढं ऊन येत नसल्यामुळे हे साईडला जे आहे ग्रीन आहे आणि आतमध्ये पिंक आहे. पण हे जे झाडं आहेत ना हे तुम्ही उन्हात जर ठेवली ना, उन्हात म्हणजे याला फार कडक ऊन नको, सकाळच्या कोवळ्या उन्हात जरी ठेवलीत ना तरी यामध्ये खूप छान व्हेरिएशन येतात, छान डार्क कलर येतात. आणि यामध्ये माझ्याकडे आणखी एक कलर आहे,
तिसरा कलर हा आहे माझ्याकडे, हा आहे लाल आणि आजूबाजूला त्याला असा ग्रीन शेडिंग आहे. हे सुद्धा उन्हात ठेवलं ना तर हा जो लाल कलर आहे हा जास्त दिसतो आणि जो हिरवा कलर आहे तो कमी दिसतो. तर अशा 3 कलर्स आहेत माझ्याकडे कोलियसमध्ये. त्यानंतर बघा हे आहे क्रोटोन.
आणि हे पण एक खूप कलरफुल असं प्लांट आहे, एअर प्युरिफायर आहे. यामध्ये भरपूर व्हरायटीज आहेत, पानांमध्ये वेगवेगळे शेप आहेत, कलर पण खूप वेगवेगळे आहेत. तर यामध्ये माझ्याकडे सध्या 2 व्हरायटीज आहेत आणि 2 मी आता कटिंग घेऊन आलेली आहेत. हे प्लांट खूप जास्त इझी टू ग्रो प्लांट आहे. फक्त पाणी देताना थोडी काळजी घ्यावी लागते. जेव्हा पॉटमधली माती सुकली तेव्हाच याला पाणी द्यावं लागतं, जास्त पाण्यानं हे झाड जातं. आणि नेक्स्ट प्लांट आहे ते म्हणजे पर्पल हर्ट. हे प्लांट तुम्हाला कुठंही मिळेल, अगदी इझी टू ग्रो प्लांट आहे. आणि त्यानंतर माझं म्हणजे सर्वात फेवरेट प्लांट जे आहे स्पायडर प्लांट. दिसायला तुम्हाला हे अगदी कॉमन दिसेल, पण याला जे पप्स येतात ना त्यामुळे खरंच हे प्लांट खूप सुंदर दिसतं. छान असे लटकनसारखे खूप सारे पप्स याला येतात आणि त्यापासून आपण खूप सारे प्लांट ग्रो करू शकतो. आणि इथे बघा हे नवीन पप्स याला आलेले आहेत. आणि हे प्लांट बेस्ट एअर प्युरिफायर आहे. तुम्ही याला तुमच्या बेडरूममध्ये सुद्धा ॲड करू शकता, अगदी इझिली ग्रो होतं. फक्त पाणी देताना थोडी काळजी घ्यावी लागते. आणि हे प्लांट मला इतकं आवडतं की मी बघा एक टावरच तयार केलेला आहे, त्यामध्ये सर्व स्पायडर प्लांटच लावलेले आहेत. आणि हे प्लांट अगदी छोट्या पॉटमध्ये सुद्धा खूप छान ग्रो होतं. तुम्ही हे झाड नक्कीच घेऊन या, हे एकदा आणलं की तुमच्या गार्डनमधून कधीच जाणार नाही. आणि त्यानंतर बघा हे पण एक ड्रेसिनामधलीच व्हरायटी आहे, पण या प्लांटचे कलर बघा तुम्ही, इतका सुंदर पिंक कलर आहे या प्लांटमध्ये. खूप सुंदर प्लांट आहे हे. आणि हे पण स्टर्डी प्लांट आहे.
Low maintenance आहे, अगदी कमी ऊन लागतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परमनंट आहे, फार केअरही मागत नाही. तर हे प्लांटसुद्धा तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये ॲड नक्कीच करू शकता. त्यानंतर ह्या प्लांटला तर सर्वच जण ओळखत असतील, हे आहे सिंगोनियम. हे प्लांटसुद्धा खूप जास्त एअर प्युरिफायर करतं, आपल्या घरातील एअर फ्रेश करतं, दिसायला अतिशय सुंदर आहे. यामध्ये माझ्याकडे 3 कलर्स आहेत, एक हा लाईट ग्रीन आहे, एक डार्क ग्रीन आणि एक पिंक कलरमध्ये आहे. तिन्ही कलर खूप सुंदर दिसतात. हे झाड ॲक्च्युली वेलीसारखं असतं, तुम्ही जशा कंडिशनमध्ये ठेवाल तशा प्रकारे ते वाढतं. अगदी लो लाईटमध्ये जरी तुम्ही ठेवाल ना याला तरीसुद्धा ते सर्वाईव्ह करतं आणि त्याला जर छान असा सनलाईट मिळाला तर ते खूप बुशी होतं आणि वेलीसारखं वाढतं. अतिशय लहान पॉटमध्ये सुद्धा खूप मोठं वेलीसारखं होतं ते. आणि यामध्ये हा पिंक कलरसुद्धा आहे, तो मी आता नुकताच घेऊन आलेली आहे, पण खूप छान प्लांट आहे हे, अगदी इझी टू ग्रो आहे. त्यानंतर हे प्लांट आहे कॅलॅथियाचं. यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटीज येतात, भरपूर कलर येतात. माझ्याकडे ही जी कॉमन व्हरायटी आहे तीच आहे, पण तुम्ही याचे लीव्ज बघा, खूप सुंदर लीव्ज आहेत, अगदी सुंदर असं व्हेरिएशन आहे त्या व्हाईटचं आणि ग्रीनचं खूप छान कॉम्बिनेशन आहे. कुठे डार्क ग्रीन आहे तर कुठे लाईट ग्रीन आहे. हे झाड आपल्या गार्डनची ब्युटी खूप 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 जास्त आवडतं. जेव्हाही मी या झाडाकडे पाहते ना, माझा मूड अगदी फ्रेश होतो. खूपच जास्त फेवरेट आहे हे प्लांट माझं.
चला तर आजचा व्हिडिओ बस इतकाच. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी माझे काहीच प्लांट तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, आणखी भरपूर प्लांट्स आहेत माझ्याकडे. आणि तुम्हाला जर पूर्ण गॅलरीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर मी ऑलरेडी एक व्हिडिओ, गार्डन टूरचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तोही चेकआउट करू शकता. आणि तुमच्या ज्या काही फ्रेंड्स असतील त्यांना गार्डनिंगची आवड असेल, प्लांट्स लावायला आवडत असेल, त्यांच्यासोबतही तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप युजफुल ठरू शकतो. सो फ्रेंड, आजचा व्हिडिओ बस इतकाच. या व्हिडिओमध्ये मी माझ्या गार्डनमधले 12 झाडं तुमच्यासोबत शेअर केलेली आहेत, जी low maintenance आहेत, केअर फ्री आहेत, अगदी स्वस्तातली आहेत आणि खूप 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 सुंदर आहेत, सोबतच परमनंट आहेत. सो आणि तुम्हाला पूर्ण गार्डनचा टूर पाहायचा असेल तर तोही व्हिडिओ मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्यामध्ये सर्व झाडं नावांसहित मी सांगितलेली आहे. सो चला तर मग आता पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.